नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज गेलो होतो आम्ही शिपुऱ्याच्या बाजारला.
कारण की काल आमचं भोकरदनचा शनिवारचा बाजार राहतो, तर सोनूच पप्पांनी काही मला शनिवारच्या बाजाराला नेलं नाही, म्हणून आज मी त्याला शिपुरा बोरगावच्या बाजाराला नेलं.
हा, तिथून आम्ही भाजीपाला आणला आणि हिवाळ्याचे लाडू बांधणे तर खारीक खोबरं आणलं.
बाजारामध्ये स्वस्त भेटतं.
10 रुपयानं आहे ना. गाडीला 50 रुपयाचं तेल शिल्लक लागलं आणि हिनं खोबऱ्यान खारकी माग 20 रुपये वाचिले.
अहो सोनूच पप्पा, 20 नाही, ते 2-2 किलो आहे ना, तर 40 रुपये वाचले आणि त्या 40 रुपयामध्ये तुमची गाडी गेली, तर त्याच्यामध्ये भाजीपाला आणणं झालं फुकट फाकट.
10 रुपयाचा तरी लॉस झाला जसं. तर आम्ही बाजारातून भातकं आणलं पा, काढ ग.
हो बाई, आणि बाजारातून आलं का दमल्याने होतं, पण भातकं राहतात तिथं, ते खाऊ वाटतं.
काय काय आणलं कोणू?
मी का दाखवते ना त्यांना. हे बघा, याच्यामध्ये सोनूच्या बाप्पाचा पेढा, याच्यात सोनूची लाल शेव आणि मला चिवडा आवडतो.
हा, याला आम्ही लहानपणी भातकं म्हणायचो.
हो, मी आमच्या आते, मी यांच्या घरी बी यायचे लहानपणी, तेव्हा मी म्हणायचे माझ्या आत्याला भात काढलं का म्हणून.
भातकं म्हणजे भातकुल म्हणतं कोणी, कोणी शेवचिवडा म्हणतं, कोणी भेळ म्हणतं, कोणी शेव म्हणतं, कोणी चिवडा म्हणतं. तर या असं भातकरात पाय. हा, हे पाय, या असं भातकरात. तर लहानपणी काय व्हायचं, खेड्यातले लोक आठवड्याच्या दिवशीच जायचे शहराच्या ठिकाणी, म्हणजे बाजाराला, आणि आठवड्यातून एक दिवसच भातकं भेटायचं लेकरायला, आहे ना ग?
हा, पण मग ज्याला जे पाहिजे ना ते आणायचे ते.
हा.
म्हणजे कोणाला लाल शेव लागली तर लाल शेव, कोणाला पेढा, कोणाला जिलेबी, असं सगळं ज्याला ज्याच्या मर्जीप्रमाणे सगळं भेटत होतं. आणि मग मी असं घरी आल्यावर कांदा, कोथिंबीर, मिरच्या कापून आणि मग खायचं.
तर हा, आता हे बघा, याच्यात कांदा, कोथमीर आणि ते टाकलं ना सगळं, मिरच्या कापून टाकल्या.
सोनूज बाप्पा.
आणि याची चव जी आहे, तर ती हाटलीत जे शेवचिवडा भेटतो ना,
त्याच्यापेक्षा लय भारी राहती.
त्याच्यापेक्षा लय भारी राहती. तर या मग खायला तुम्ही. याच्या चवीची बरोबरी नाही करत आहे ना हाटलीतली शेव.
मला बाजारातला चिवडा आवडतो. मी लहानपणीपासून बाजारातला चिवडा खाते.
बाजारात लय मोठे दुकान येल राहते आणि त्याच्यातल्या काही दुकानावरच भारी भेटतो. तर आम्हाला माहीत नव्हतं आज की ह्या बाजारात शिपुऱ्याच्या कोणत्या दुकानावर भारी भेटतो. तर आम्ही आणला एका दुकानातून. तर शिवकन्या, सांग बरं कशी चव येतं? काय पावशेर भेटला कोणी?
50.
50 रुपये पावशेर.
आणि ज्या आमच्या आत्या आणायच्या ना, मी लहान होते तेव्हा यायच्या घरी आल्यावर, तर 20 रुपये पावशेर होता.
हा, तर तेलाचे, त्याचे, डाळीचे, सगळ्याचे भाव वाढले ना, गॅसचे. कशी चव आहे?
सोनूच पप्पा, आपल्याला माहित नव्हतं, पण चव चांगली भेटली.
नशीब आपलं आहे का नाही? तर मंडळी, या बरं चिवडा खायला, मग पुन्हा म्हणसान तुम्ही की मग इकडं आणती परात.
आम्हाला बोलवलं नाही.